नमस्कार मित्रांनो, मास्टर आर एस या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबच्या थंबनेलवरून तुम्ही पाहिलं असेलच की आज ई पी एफ ओ संबंधित माहिती आपण पाहणार आहोत. तर कुठली कंपनी आपण जेव्हा सोडतो, त्याच्यानंतर आपण त्या कंपनीतला आपला जो काही पी एफ असतो तो आपण काढायला जातो, म्हणजे दोन महिन्यांनी. तर कधी कधी प्रॉब्लेम्स असा येतो की पूर्ण पी एफ निघत नाही. मग डेट ऑफ एक्झिट असून पण Form nineteen and ten C हा पर्याय येत नाही. म्हणजेच Form nineteen and ten C एक खूप महत्त्वाचे आहे तिथे, कारण की Form nineteen ten C जर हा ऑप्शन आला पी एफ काढताना तरच तुम्हाला पूर्ण पी एफ काढता येईल, नाहीतर पूर्ण पी एफ तुमचा निघणार नाही. तर हे कशामुळं होतं आहे, तर त्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर हे फॉर्मचे ऑप्शन काय येत नाही, तर चुकी आपण कुठे करतो की जेव्हा ए समजा ए आणि बी अशा दोन कंपन्या आहेत, ए कंपनीतून आपण जेव्हा जॉब सोडतो त्याच्यानंतर आपण लगेच बी कंपनी जॉईन करतो, बरोबर. तर पी एफच्या नियमानुसार तुम्ही ए कंपनी जर सोडली, ती सोडल्यानंतर दोन महिने तुम्ही कुठल्याच कंपनीमध्ये काम केलेले नाही पाहिजे. म्हणजेच मला सांगण्याचं प्र तात्पर्य असं की दोन महिने तुमच्या पी एफ खात्यामध्ये पी एफ जमा झाला नाही पाहिजे. तुम्ही चुकी कुठे चुकी कुठे करताय? ए कंपनी जॉईन ए कंपनीला जॉ हे केल्यानंतर, राजीनामा दिल्यानंतर बी कंपनी लगेच तुम्ही जॉईन करताय आणि बी कंपनी जॉईन केल्यानंतर बी कंपनीचा पी एफ तुमच्या पी एफ खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होते, बरोबर. त्यामुळे आपण जेव्हा पी एफ ए कंपनीचा काढण्या काढण्याचा प्रयत्न करतो तर आपल्याला हे Form nineteen and ten C हे ऑप्शन येत नाहीत. मग हे ऑप्शन येण्यासाठी काय करावं लागेल की आपण ए कंपनी जेव्हा जी आपली कंपनी ज्या कंपनीचा आपल्याला पी एफ काढायचा आहे, म्हणजे ए कंपनीचा, तर दोन महिने आपल्याला आपल्या खात्यामध्ये कुठल्या प्रकारचं पी एफ जमा झालेला नसला पाहिजे. हे ई पी एफ ओच्या नियमामध्ये बसतं आहे, बरोबर. तर तुम्ही जेव्हा ए कंपनीचा जॉब सोडाल, दोन महिने तुमच्या पी एफ खात्यामध्ये कोणत्याही कंपनीचा जर पैसा जमा नाही झाला तर तुम्ही दोन महिन्यानंतर तुम्ही आपली डेट ऑफ एक्झिट अपडेट केल्यानंतर Form nineteen and ten C हे पर्याय तुम्ही तुम्हाला तिथे दिसतील. जेव्हा तुम्ही पी एफ काढायला जाल तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमची पूर्ण जी पेन्शन, जे तुमचं पी एफ आहे तुम्हाला काढता येईल. आता तुम्ही बी कंपनी जी जॉईन केलेली आहे तर त्या कंपनीमध्ये ए कंपनीचा पी एफ तुम्ही ट्रान्सफर करू शकताय. मग तो काढाल कधी? जेव्हा तुम्ही बी कंपनीला राजीनामा द्याल तेव्हा त्याच्यानंतर दोन महिने तुमच्या तुमचं पी एफ जे अकाउंट आहे ते बंद असलं पाहिजे. म्हणजेच त्या अकाउंटमध्ये दोन महिने तरी तुम्हाला कुठल्याही कंपनीचा पैसा आला नाही पाहिजे, बरोबर. त्यानंतरच तुम्ही ते पूर्ण अमाऊंट पी एफची काढू शकताय.
तर आजची माहिती कशी वाटली, समजली असेलच सर्वांना. अजूनही काही ई पी एफ ओ संबंधित तुम्हाला माहिती हवी असल्यास कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.